नमस्कार. maharashtra police bharti संदर्भात नुकताच GR प्रसिद्ध करण्यात आला होता. तर यामध्ये 100% police bharti होणार आहे. तर या संदर्भात नागपूर अंतर्गत जी रिक्वायरमेंट म्हणजे रिक्त पदांचा तपशील आहे तो प्रसिद्ध करण्यात आला आहे आणि सदस्य मागणी पत्र आहे तर यामध्ये बदल होऊ शकतो. तर यामध्ये जवळपास पोलीस शिपाई पदाकरता 91 जागा आहेत, SC category 12, त्यानंतर ST category 6 पदे, VJA category 3 पदे, NTB 2 पदे, NTC 3 पदे, त्यानंतर NTD 2 पदे, SBC 2 पदे, OBC कॅटेगरीकरता 17 पदे, EWS 9 पदे, ओपन कॅटेगरीकरता 35 पदे, अशा प्रकारे 91 पदे आहेत. आणि त्यानंतर पॅरलल रिझर्वेशननुसार संपूर्ण पदांचा तपशील पाहून घ्यायचा आहे. तर यामध्ये अनाथ प्रवर्गासाठी 1% इतक्या जागा असते. त्याचबरोबर येथे पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीणच्या आस्थापनेवरील एकूण 130 पदे रिक्त आहेत. त्यामध्ये अनुकंप 20% याप्रमाणे 26 पदे व SRPFचे 10% प्रमाणे 13 पदे असे 39 पदे वेगळी भरली जाणार आहेत. त्यानंतर येथे पाहू शकता की पोलीस शिपाई चालक याकरता 5 जागा आहेत. त्यानंतर ST कॅटेगरीकरता 1 जागा, NTB करता 1 जागा, त्यानंतर पाहू शकता की OBC करता 1 जागा, ओपन कॅटेगरी 2 आणि एकूण 5. तर अशा प्रकारे पदांची भरती असून यामध्ये 1% राखीव अनाथ प्रवर्गासाठी आहे. तर अशा प्रकारे रिक्त पदांचा तपशील आहे. तर यामध्ये देखील बदल होऊ शकतो. तर अशा प्रकारे इतर जिल्ह्यानुसार रिक्त पदांचा तपशील, police bharti, तर या संदर्भातल्या सर्व अपडेट्स वेळोवेळी आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.